दसऱ्याला स्वामींना अर्पण केलेल्या आपट्याच्या अडीच पानांचा प्रभावी उपाय अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी. साडेतीन मुहूर्तापैकी दसरा एक मानला जातो. या सणाला सोने म्हणजेच आपट्याचे पानांचा खूप महत्त्व आहे. या दिवशी प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ महाराजांना आपट्याची पाने अर्पण करावी व त्यातून अडीच पाने म्हणजेच दोन आणि एक अर्ध असे पान अवश्य आपल्या घरी प्रसाद म्हणून घेऊन यावे. पाने स्वामींना अर्पण केल्यानंतर ती घरी आणतात, त्यामुळे स्वामींचे तेज आणि शुभता घरात येते असे मानले जाते. हा तोडगा म्हणजे या उपायामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनसमृद्धी वाढते असे मानले जाते. त्याचप्रमाणे स्वामींचा आशीर्वादही आपल्या घरावर असतो. त्यानंतर ही पाने वर्षभर आपल्या घरात ठेवावी, तिजोरीत किंवा देव्हाऱ्यात ठेवावी, दुकान असेल तर गल्ल्यात ठेवावी. हा स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नियमित सकारात्मक ऊर्जा देईल व पुढच्या वर्षी पुन्हा हाच उपाय करायचा आहे. पुढच्या वर्षीही याचप्रमाणे आपल्याला अडीच पाने घरी आणायची आणि ही अडीच पाने विसर्जित करायची आहे. त्यानंतर आपल्याला जी सेवा करायची आहे ती पुढीलप्रमाणे आहे. कुलदेवतेची सेवा म्हणजे देवीचा मंत्र एकशे आठ वेळा बोलावा, देवीची ओटी भरून देवीलाही सोनं अर्पण करावे आणि ते पण पाणी घरी आणायची आणि घरामध्ये ठेवू शकतात किंवा तिजोरीमध्येही ठेवू शकतात. त्याचप्रमाणे घरातील विद्यार्थ्यांनी सरस्वती यंत्र काढून म्हणजे पाटीवर काढा किंवा कागदावरती सरस्वती यंत्र काढावे. सरस्वती मातेला मंत्र बोलावा, त्यामुळे विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढते, सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो. सरस्वतीचे जे मंत्र आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. हा मंत्र तुम्ही वर्षभर बोलायचे आहे. यापैकी कुठलाही एक मंत्र तुम्ही सरस्वतीचा नियमित जप करू शकता. मोठ्या व्यक्तींनीही सरस्वती मंत्र जप केला तर त्यांचीही स्मरणशक्ती चांगली होईल. या सर्व देवीचे बीजमंत्र नसतो, म्हणजे सर्व देवींचा बीजमंत्र एकच नसतो. प्रत्येक देवीसाठी आणि त्यांच्या विशिष्ट गुणांसाठी वेगवेगळे बीजमंत्र आहेत. जसे की लक्ष्मीसाठी ओम श्रीम, त्याचप्रमाणे चामुंडा देवीसाठी ओम ऐं ह्रीं चामुंडाय विचे. नवरात्रीमध्ये नवदुर्गेचे बीजमंत्रही जपले जातात, परंतु विशिष्ट देवीसाठी व त्यांच्या देवीशी संबंधित बीजमंत्र जप करणे योग्यच असते. तर ते पुढीलप्रमाणे आहेत. सर्व कुलदेवी असतात किंवा तुमचे गोत्र आहे त्या गोत्रांप्रमाणे हे बीजमंत्र आहेत. हे बीजमंत्रही तुम्ही नियमित जप करू शकता. हे बीजमंत्र तुमच्या गोत्राप्रमाणे तुम्ही निवड करून ते बीजमंत्र म्हणू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा. तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की हे चॅनल फॉलो करा, तुम्हाला नवनवीन माहिती नियमित मिळत जाईल. मी पंडित रेखा गोसावी, टॅरो कार्ड रीडर आणि रेकी ग्रँडमास्टर, तुमच्यासाठी अशाच माहितीचे व्हिडिओ घेऊन येत जाईल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.